एकता नगर सोसायटीमध्ये पाण्याचं विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये सोडल्यानंतर सोसायटीमध्ये पाणी शिरलंय. आपण जर पाहतोय की हे सगळे नागरिक जे आहेत ते आता स्थलांतरित होत आहेत. अ, तुम्ही कुठे राहायला आहात आणि आता पाणी जवळपास गुडघ्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय?
जलपूजन अपार्टमेंट.
अच्छा, आता कुठे तुमची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
व्यवस्था नाही, आम्ही आता पाहुण्यांकडे चाललो.
माहिती नाही आता, अं, पाहुण्यांकडे चाललोय. माझा भाऊ राहतो तिकडे, भावाकडे चाललोय आता.
अच्छा, पण आता घरातली काय व्यवस्था केली गेली? कारण का आता जर का पाणी आलं घरापर्यंत तर मग भिजेल साहित्य की सगळं आवरून आता निघाल?
नाही, वरती आहे आमचं घर, दुसऱ्या मजल्यावर आहे.
जे आहे जे होईल ते होईल, आता काय करायचं साहेब.
अच्छा,
आता जितकं राहील तितकं राहील, जाईल तितकं जाईल. आता गेल्या वेळेस तर पूर्णच गेलं होतं, खाली असल्यामुळे काहीच राहिलेलं नाहीये.
गेल्या वेळेस पूर्णच गेलं होतं, यावेळेस म्हणून त्याच्यामुळे दुसऱ्या मजल्यावर घेतलं.
काय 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 म्हणताय?
गेल्या वेळेस तर काहीच नाही, तळमजल्याला राहिलं होतं सगळं, अख्खच्या अख्खं सगळं राशन पाणी सगळं सगळं कपडा लत्ता जे काय होतं ते सगळं सगळं नवे वर नव्याने सुरुवात केली होती.
परत नव्याने सुरुवात, परत दर
हा,
परत अजून ह्या वेळेस म्हटले की थोडं थोडं करून पाणी सोडू आणि परत हे अचानक मध्ये पाणी सोडून परत अनेक घराच्या बाहेर काढायचे टाइम आणले.
आता रात्रीचं कुठे जाणार आम्ही?
अच्छा, आता
रात्री
रात्रीचं कुठं जाणार म्हणून मग आता रात्र कशी तरी काढली आणि आता निघालो.
बर, ताई कुठे निघालाय बारक्या पूरला घेऊन? आता पाणी एवढं नाही.
नाही हो, इथंच आहे. हो का, ह्या अलीकडल्या बिल्डिंग मध्ये जायचंय भावाची इथं.
इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे कुठे निघालाय?
अ, घर आमचं श्याम सुंदर मध्ये आहे. इथं भाऊ राहते, भावाची इथं जाते लेकराला.
पण पण आता एवढ्या पाण्यात कशाला निघाला आता पाणी?
आता इथं इथं जवळच आहे ना, जाते.
काय येता येईना
अच्छा,
जाणार पाणी.
तुम्ही येणार आहे ना तिथं?
नाही,
मी आत्ताच
त्या निघालेत आता बाहेर निघते सगळे लोक इकडून, तुम्ही आज चाललाय.
आम्ही आता आम्ही
पण लाईट नाहीये, काही नाही कालपासून, आता पाणी पण नाहीये.
लाईट नाही, काय नाही, सगळं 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 मोबाईल बंद पडले, लाईट नाही, काही नाही, सगळं रात्रीच लाईट घालवलेली आहे.
कालच लाईट
अच्छा,
हा,
गेलेली आहे, आता लाईट पण नाहीये घरात.
पण आता आणखीन पाणी सोडणार आहेत. आता जवळपास चाळीस हजार क्युसेकने पाणी आता विसर्ग सुरू होतोय. अ, कुठपर्यंत फटका बसेल लोकांना? लोकांच्या घरामध्ये पाणी
आता हे फ- फ- कमीत कमी ह्या पै- प- पहिल्या पार्किंग पर्यंत आता आमच्या तर पार्किंग मध्ये पूर्ण पाणीच आहे, गुडघ्याच्या वर पाणी गेलेलं आहे, आता
आता गेल्या खालच्या घरामध्ये पाणी,
हा
कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे.
श्यामसुंदर मध्ये तळमजल्याची घरं सगळे पाण्यात आहे.
मग त्याच्यामुळे आता सगळं खाणं पिणं सगळं बंद होण्यापेक्षा आपलं कुठेतरी जावं म्हणून आपले पाहुण्यांकडे निघालो आम्ही.
निघालात पाहुण्या.
हो.
तुम्ही इकडे कशाला निघालाय आता पावसात?
दरवर्षीच आहे, किती दिवस हे करायचं?
आता पोरं भाऊजे पण इथंच आहे. आता भावाचं घर वरीच आहे ते पण.
त्यांनाच म्हणायचं आता बाहेर या, पाणी यायला लागलंय, तुम्ही निघाले घरात त्यांच्या.
अहो पण एक दोन दिवसाचा हा नेहमीचा प्रश्न आहे,
हो, आता काय करायचं?
हा, काय काय
किती दिवस आणि कुठं राहणार, कुणाकडे राहणार? दर दोन दिवसाला पाण्याचा प्रॉब्लेम असतो.
बरोबर
हे चार महिने तेच असतं, दोन दिवसात पाणी येतं खाली करा, परत पाणी येतं खाली करा, मग दररोजचं कुठे जाणार आम्ही?
बरोबर
ह्याचं कायमचं काय तर बंदोबस्त केला पाहिजे ना.
बरोबर. आता कायमचा काय बंदोबस्त करावा आता हा प्रश्न जो आहे तो या नागरिकांना पडलेला आहे. परंतु या अ, सगळ्या गुडघाभर पाण्यामध्ये जे आहेत ते सगळे नागरिक आता अ, निघालेले पाहायला मिळत आहेत. कारण का अ, ज्या पद्धतीने पावसाचा जोर जो आहे तो घाटमाथ्यावरती अजूनही अ, पडताना पाहायला मिळतो आणि त्याच्या माध्यमातूनच जे आहे ते पाण्याचा विसर्ग अ, यंत्रणेला, पाटबंधारे विभागाला मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये करावा लागतोय आणि यासाठी तारेवरची कसरत जी आहे ती या सगळ्या नागरिकांची होताना पाहायला मिळते. अ, साधारणतः अजून तासाभरामध्ये पाणी जे आहे ते चाळीस हजार क्युसेकपर्यंत सोडलं जाईल आणि त्यानंतरची परिस्थिती साधारणतः वेगळी असू शकते. त्यामुळे आत्ताच या स्थानिकांना जे आहे ते हलवण्यासाठी अ, मोहीम जी आहे ती सगळ्या यंत्रणेने हाती घेतलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.